नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
भिगवणमध्ये होणार आता होमिओपॅथीचा उपचार आणि तेही प्रत्येक रविवारी आणि अल्प खर्चात. पुणे, मुंबई या ठिकाणी होमिओपॅथीच्या उपचारासाठी अफाट व न पेलणारा खर्च, त्यातच महागडी औषधे हे सर्वसामान्यांना न पेलणारी बाब सध्याच्या परिस्थितीला आहे. त्यामुळे आता होमिओपॅथीच्या अफाट खर्चाला घाबरून जाण्याची गरज नाही. आता आपल्या अविरत सेवेसाठी पुणे जिल्ह्यातील भिगवण येथे सुरू होत आहे कर्जत येथील नामांकित शिफा होमिओपॅथिक दवाखाना. भिगवण येथील आमच्या शिफा होमिओपॅथी दवाखान्यात रुग्णांसाठी विविध उपचार होणार, तेही आता अल्प खर्चात, तेही आता प्रत्येक रविवारी सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत. चला तर मग होमिओपॅथीचे उपचार घेऊया अनुभवी डॉक्टर शबनम इनामदार यांच्या माध्यमातून. आमचा पत्ता: पुणे सोलापूर हायवे, शिवरत्न मंगल कार्यालय शेजारी, भिगवण. मोबाईल क्रमांक 9561741666.
नमस्ते, मी डॉक्टर शबनम इनामदार, होमिओपॅथी डॉक्टर आहे. माझे होमिओपॅथिक दवाखाना आपल्या कर्जत येथे सुरू आहे. होमिओपॅथी म्हणजे आपण आपला आजार मुळापासून आणि कायमचा बरा करतो. आपल्या कर्जतच्या दवाखान्यामध्ये आजपर्यंत आपण असंख्य पेशंट मुळापासून बरे केलेले आहेत, ज्यांना अगदी सर्जरी ॲडवाईस केली होती, म्हणजे ऑपरेशनची बाजू असली तरी आपण तो पेशंट होमिओपॅथिक औषधाने मुळापासून बरा करतो. आता आपल्या कर्जतची हीच औषध प्रणाली इथे भिगवण इथे उपलब्ध असणार आहे. आपल्या पुणे सोलापूर रोडवरील शिवरत्न मंगल कार्यालय येथे आपले दर रविवारी माझे होमिओपॅथिक क्लिनिक सुरू असणार आहे आणि वेळ आहे सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजता. आपण साधारण होमिओपॅथीमध्ये संधिवात मुळापासून बरा करतो, त्याचबरोबर आमवात व संधिवाताशी रिलेटेड सर्वच गोष्टी आपण मुळापासून बऱ्या करतो. त्याचप्रमाणे कुठल्याही प्रकारचा त्वचारोग असेल, व्यसनमुक्ती, पित्त, श्वसन, श्वसनामध्ये विशेष मला सांगावंसं वाटतं ते म्हणजे बालदमा व दमा, अगदी रोटा कॅप पंप आपण असेल, गोळ्या कायमच्या घेत असेल, ते मुळापासून बंद करतो. तसेच लघवीचे प्रॉब्लेम असतील, मासिक पाळीचे आजार असतील, मासिक पाळीच्या आजारांमध्ये जे युटरसमध्ये फिब्रॉइड किंवा पिशवीमध्ये गाठ म्हणतो ती देखील आपण होमिओपॅथी औषधाने मुळापासून बरी करतो. मासिक मानसिक आजार, तसेच लहान मुलांचे आजार, डायबेटीस, BP, thyroid, cholesterol, मूळव्याध, भगेंद्र यावर आपण कायमचा मुळापासून इलाज करतो. आणि यामध्ये पेशंट आल्यानंतर आपल्याला माहिती घ्यायला लागते व औषध आपण इथेच तयार करतो. आता होमिओपॅथी औषधाची खासियत ही आहे की ह्या औषधांचा आपल्याला साईड इफेक्ट होत नाही व एक आजारासाठी तुम्ही आलेले असाल तर तुमचे शरीरामध्ये इतर 10-20 आजार असतील तर तेही एकाच औषधामध्ये आपण पूर्णपणे बरे करतो. त्यामुळे आता भिगवणवासियांनी होमिओपॅथिक ट्रीटमेंटची लाभ घेण्यासाठी नक्की पुढे यावे अशी मी विनंती करते.
नमस्ते, मी आशा जाधव बोलते. मला दम्याचा त्रास होता आणि मी बारामतीलाच जात होते कंटिन्यू. मला पंप ओढायला होता. मी इनामदार मॅडमकडं आले. मला यांच्या औषधाने पूर्ण फरक पडला. मला आता कसलाच त्रास नाही, दम्याचा नाही, पित्ताचा नाही. आता पूर्ण बरं वाटतं, आराम वाटतो आहे. या औषधांचा लाभ घ्या. मला थंडीचा एवढा त्रास होता की मला नाक तोंड बांधल्याशिवाय पर्याय नव्हता. भरपूर त्रास व्हायचा. आणि आत्ता मी स्कार्फ बी बांधत नाही, तोंडाला तर नाहीच बांधत. त्याच्यामुळे मला कसलाच त्रास होत नाही आता.
म्हणजे शिफा होमिओपॅथिक दवाखान्याचं औषध घेतल्यापासून तुम्हाला फरक वाटतो का?
मग हां, पूर्ण फरक पडला मला आता. आता कुठली औषधं बी नाही घ्यावं लागत किंवा काहीच नाही, कसलाच त्रास नाही.
कशा कशाला फरक पडला?
दमा होता, पित्ताचा त्रास, कायमचं बरं झालं माझं.
कायमचं बरं झालं?
नमस्कार, मी मोहिनी केदारे, राहणार मिरजगाव. मला मणक्याचा गॅप होता, अतिशय त्रास होता पायाचा. मला उभाही राहता येत नव्हतं, सारख्या अशा चमका निघायच्या, थोडंसं चाललं तरी पायाला त्रास व्हायचा. तर मला कोरडे मॅडम यांनी शिफा क्लिनिक डॉक्टर इनामदार यांचा पत्ता दिला. मी त्या ठिकाणी आले तर त्यांनी मला आधी समजून सांगितलं. मी त्यांना माझ्या सगळ्या तक्रारी सांगितल्या. पायाला अतिशय त्रास व्हायचा, सारख्या चमका निघायच्या, मला बसता येत नव्हतं आणि उठताही येत नव्हतं. परंतु मॅडमकडे आल्यामुळे मला फारसा फरक पडलेला आहे. तर माझ्या अनेक तक्रारी होत्या. मला पित्ताचा त्रास होता, त्याचप्रमाणे असे थकल्यासारखं वाटायचं, लघवीचा पण प्रॉब्लेम होता, MCचा पण प्रॉब्लेम होता, अशा बऱ्याच तक्रारी होत्या माझ्या. तर या शिफा क्लिनिकमध्ये आल्यानंतर डॉक्टर इनामदार यांनी मला त्यांच्या पद्धतीने उपचार केले, तर मला आता बराचसा फरक वाटत आहे.
2-3 वर्ष नाईटा होता.
नाव काय काका तुमचं?
रामदास गजाव पवार, बिटकेवाडी.
बर बर हां.
हां,
3 वर्षापासून नायटा होता.
नायटा क्लिअर झाला.
फंगल इन्फेक्शन.
हां.
हां, ते किती महिन्यात इथं क्लिअर झालं?
एक महिन्यात.
एक महिन्यात 3 वर्षाचा नायटा क्लिअर झाला.
क्लिअर झाला.
बरं, त्याचा त्रास काय व्हायचा काका तुम्हाला?
काय ती खांजवा गेली की दुसरं मग आणि हाताला चमडी जा, कुठं काय जा, असं व्हायचं.
आणि त्याच्यावर 3 वर्ष औषध उपचार केला.
हां.
हां, पण हां.
त्याने काय फरक नाही.
बर बर.
आणि तुमच्याकडल्या एक महिन्यात क्लिअर झालं.
सांगा नाव तुमचं.
नर्मदाबाई जालिंदर चौधरी, राहणार पठारवाडी. मला चालाय येत नव्हतं, पण ह्या मॅडमच्या पायऱ्या मी कशी येंगले रडत रडत, ही माझ्याच माझ्या जीवाला माहिती. मला फार मला चालायला आलं आणि फार मला बरं वाटलं.
किती दिवसात चालायला आलं?
आणि 10 दिवस लागलं मला चांगलं व्हायला. मी 3 महिने हातरुणात होते, 3 महिने. मला चलाय पण येत नव्हतं. पोरांनी बळच आणून उचलून मांडलं इथं पायरीवर. पहिली पायरी तर यंथाच आली नाही मला. मला इतकं आनंद वाटला. मी सारखी इथं येते आणि बाईचं मी पायीच धरले.